भाजप नेते केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे आज nashik दौऱ्यावर येत आहेत. काही वेळातच Amit Shah यांचं nashikमध्ये आगमन होणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Amit Shah यांचा महाराष्ट्र दौरा जो आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण असा ठरणार आहे. भाजपला लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचा जो काही पराभव झाला, जो काही पिछेहाट झाली, त्यामुळे विधानसभेमध्ये भाजपला त्याच लोकसभेच्या निवडणुकांची पुनरावृत्ती होऊ नये याच पार्श्वभूमीवर आता भाजपनं मिशन महाराष्ट्र जे आहे ते हाती घेतलेलं आहे. आपण आता आहोत त्र्यंबक रोडवरील हॉटेल डेमोक्रेसी येथे, ज्या ठिकाणी भाजपचा कार्यकर्ता संवाद बैठक जी आहे ती इथे होणार आहे. उत्तर महाराष्ट्राची ही बैठक असेल. विभागीय आढावा या बैठकीमध्ये घेण्यात येईल. या ठिकाणी आपण बैठक व्यवस्था बघू शकतात की उत्तर महाराष्ट्रातील आजी माजी सर्व पदाधिकारी, आमदार, खासदार असे 1200 पदाधिकारी जे आहेत ते या बैठकीला निमंत्रित करण्यात आलेले आहेत आणि जिल्हानिहाय आणि मतदारसंघनिहाय आढावा जो आहे तो या बैठकीमध्ये घेतला जाणार आहे. इथे आपण बघू शकतो की जिल्हानिहाय जे आहेत, नंदुरबार असेल, नगर उत्तर असेल, nashik उत्तर, nashik शहर, धुळे शहर असा मतदारसंघनिहाय आढावा जो आहे तो या ठिकाणी घेतला जाणार आहे. मागील निवडणुकीमध्ये भाजपनं म्हणजे उत्तर महाराष्ट्रामध्ये एकूण विधानसभेच्या 47 जागा आहेत आणि त्यापैकी भाजपनं 26 जागांवर आपले उमेदवार दिले होते. त्यापैकी 16 जागांवर भाजपचे आमदार निवडून आलेत. 10 जागा ज्या होत्या त्यामध्ये भाजप हा दुसऱ्या क्रमांकावर राहिला. त्यामुळे आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून भाजपनं या 16 जागांसह या 10 जागा ज्या आहेत त्यावर देखील लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि त्या व्यतिरिक्त अतिरिक्त जागांची देखील भाजपची मागणी असेल. नागपूरमध्ये Amit Shah यांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये बैठक झालेली आहे आणि आता आज nashikमध्ये Amit Shah यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक होत आहेत. यामध्ये उमेदवारांची चाचपणी देखील केली जाणार आहेत आणि Amit Shah या बैठकीमधून पदाधिकाऱ्यांना काय कानमंत्र देतात, भाजपची आगामी रणनीती काय असेल हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे. मनीष कटारिया, my Mahanagar, Nashik.